नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, eika ho eika या आपल्या कार्यक्रमामध्ये मी नवनाथ ढमे आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आपण ऐकत आहात डॅशिंग IPS अधिकारी दत्तात्रय मंडलिक यांच्या पोलीस कारकिर्दीतील चित्तथरारक घटना आणि त्यांनी सॉल्व केलेल्या गूढ आणि तितक्याच खतरनाक मर्डर केसेसचे सत्यकथन स्वतः त्यांच्याच तोंडून. सर, पुन्हा एकदा आमच्या शोमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
सर, साधारणतः 80-90चं जे दशक होतं त्या दशकामध्ये पारधी समाजातील लोकांचे गुन्हेगारीचं प्रमाण खूप मोठं होतं. आज शिक्षणामुळे पारधी समाजातील अनेक तरुण चांगल्या पदावरती काम करतायत, ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. पण तुमच्या काळामध्ये अशा काही घटना घडल्यात का?
यात सांगायचं म्हणजे हा 90 ते 95 2000 या दरम्यानच्या काळात मी वेगवेगळ्या पदावर काम केलं आणि हे करत असताना बऱ्याच वेळेला पारधी समाजाच्या दृष्टिकोनातून असे वेगवेगळे गुन्हे हे जे घडायचे. आता आता पाहिलं तर पारधी समाज एक चांगल्या प्रकारे सुधारलेला आहे, शिक्षण घेत आहेत, काही राजकीय क्षेत्रात पण चांगले काम करतात, आपापले उद्योग व्यवसाय चांगले आहेत आणि स्थिर स्थावर आहेत बऱ्यापैकी. पण त्यावेळची परिस्थिती थोडीशी गंभीर होती. एकदाच एक तुम्हाला एक इन्सिडन्स मी सांगू इच्छितो. सांगली जिल्ह्यात मी इस्लामपूरला DYSP म्हणून काम करीत होतो. माझ्याकडे एक 4-5 तालुक्याचा मी प्रमुख होतो आणि दुसरीकडे एक मिरज डिव्हिजन म्हणून होतो, त्यामध्ये कवठेमहांकाळ, तासगाव, जत असे काही तालुके होते. का तिकडचा माझ्याकडे एक ॲडिशनल चार्ज होता. आणि घडलं कसं, एक पहाटे एक 3-4च्या दरम्यान मला एक फोन आला की असा असा दरोडा ह्या कवठेमहांकाळ हद्दीमध्ये दरोडा घडलेला आहे. आणि हां, दरोड्याचा इन्सिडेंट घडला.
दरोड्याचा इन्सिडेंट घडला. किती सालची गोष्ट साधारण ते?
ही साधारणप्रमाणे 95-96 95-96ची गोष्ट आहे.
अच्छा, हां.
आणि दरोड्याचा इन्सिडेंट घडला आणि 2-4 वस्त्यावर दरोडे पडलेले आहेत आणि खून पण झालेले आहेत. अशी माहिती ज्या क्षणाला मिळाली त्या क्षणाला मी वायरलेसवर काही फोनवर ज्या वेळेला त्यावेळेला त्या पद्धतीनं सूचना दिल्या, ज्या काही प्रायमरी सूचना द्यायच्यात, मी निघालो होतो. दरम्यानच्या काळात काही update me on the way घेत होतो, कारण मला जायला जवळजवळ एक सव्वा ते सव्वा तास तरी लागत होता इस्लामपूरहून कवठेमहांकाळ इकडे जायला. रात्रीची वेळ होती. मी गेलो, माहिती घेतली आणि माहिती घेताना एका पाठोपाठ एक रिपोर्टिंग यायला लागलं. इथे दरोडा पडला, ह्या वस्तीवर दरोडा पडला, दुसऱ्या वस्तीवर दरोडा पडला, तिसऱ्या वस्तीवर दरोडा पडला.
एकाच वेळेस अनेक ठिकाणी दरोडे पडले,
हां, एकाच वेळेला अशा एक साधारण त्या वस्तीचं अंतर एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटरचं अंतर एका ठिकाणी केल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या केल्यानंतर तिसऱ्या, अशी एक माहिती. मग एका ठिकाणी स्पॉटवर गेलो मी. परिस्थिती हां, एकाच गँगने केलेलं निष्पन्न झालेलं.
म्हणजे थोडक्यात एकाच गँगने ते केलेलं असावं
आणि त्यामध्ये विशेष म्हणजे त्याबरोबर महिला पण होत्या असं एक माहिती मिळाली.
गँगमध्ये.
हां, त्या गँगमध्ये महिला पण होत्या.
बर,
हे थोडं शॉकिंग वाटलं का महिला पण आहेत, पुरुष पण आहेत.
तुम्ही किती वाजता पोहोचले स्पॉटवरती?
आम्ही साधारण एक 3:30 4च्या दरम्यान पोहोचलो असेल. ही 2च्या पुढची घटना सुरू झालेली आहे.
हां.
यांच्याकडे कुठं आम्ही माहिती प्रायमरी जी काढली आहे, कुठले वाहन वगैरे वापरलेले नाही, मोटरसायकल नाही आहे किंवा जीप नाही आहे किंवा आसपास कुठे गेले.
काय एकंदरीत काय तिथली अवस्था होती?
हां, तिथली अवस्था एका ठिकाणी व्हिजिट दिली तर अशा ठिकाणी काही बकरं कापलेले पडले आहेत, कोंबड्या कापलेल्या आहेत, माणसाचे काही खून झालेला आहे त्या ठिकाणी. म्हणजे ज्या ठिकाणी अशी भयानक परिस्थिती, चोऱ्या आता दागिने काय असतात खेडेगाव वस्तीवर शेतकऱ्याच्या पेटीमध्ये काय असेल, दागिने असतील, पैसे असतील, मौल्यवान काय
बापरे. चोरी पण? किती किती मर्डर झाले तरी?
का तिथे गेल्यानंतर एक पहिला मर्डर, दुसरा मर्डर दुसऱ्या वस्तीवर, तिसरा, जिथं जिथं त्यांना विरोध केला त्यांनी लुटायचं जेवढं लुटलं घेतलं, रागाच्या भरात ते मद्यपान बहुतेक केलं असावं त्यांनी त्यावेळेला, आणि त्या रॅश अवस्थेमध्ये मर्डर करत चालले ते.
हां हां, कारण ते नशेत नशेत असतील, कारण तुम्ही म्हणले ते काय बोकड कापलेत,
हां हा बोकडला इंजुरीज केल्या, काही कोंबड्यांना कोंबड्या कापल्या, ज्याला म्हणजे रॅश अवस्था एकंदरीत.
म्हणजे जी येईन त्याला कापत,
त्यामुळे त्यांनी कधी असे विचार कुठला केला नाही आणि असं करताना मग हा क्रूरता जाणवली.
क्रूरता प्रचंड.
मग आम्ही यंत्रणा त्याच वेळेला ज्या वेळेला रिपोर्टिंग झालं त्यावेळेपासून आमची यंत्रणा आजूबाजूचे सर्व पोलीस स्टेशन अलर्ट केले, नाकेबंदी लावली आणि बाकीचे काय प्रोसिजर करायचे. तर हे जाऊन जाऊन कुठे जाणार, जाऊन जाऊन कुठल्या तरी वाहनाने बाहेरगावी सटकणार ते.
बरोबर.
मग जा ST stand असेल, सकाळी सकाळी ज्या वेळेला हे वाहनं येतात ना, वडापच्या गाड्या किंवा प्रवासी वाहतुकीच्या जीप वगैरे, त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर राहायचे त्या वाहनाने जाणे, कोणाला लिफ्ट मागतील मोटरसायकलवर किंवा फोर व्हीलरमध्ये. त्यामुळे जेवढे आसपासच्या जेवढे गाव आहेत, मोठे गावं आणि रस्ते सर्व पॅक करून टाकले आणि साध्या कपड्यात विशेष करून पोलिशिंग सुरू केलं आम्ही.
हां.
हां, साध्या कपड्यामध्ये. तर मग त्यामुळे ST stand checking, buses checking. सकाळी सकाळी एक आमच्या ग्रुपला जत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ST stand होतं, तालुक्याच्या ठिकाणी ते, आणि अशा ठिकाणी एक संशयित एक ग्रुप तिथं दिसला.
हम्म.
संशयित ग्रुपमध्ये त्यामध्ये एक महिला पण होत्या, पुरुष पण होत्या. त्यांचं वागणं बोलणं वगैरे वगैरे हा थोडं सस्पेक्टेड संशयास्पद वाटला.
संशयास्पद होतं.
नंतर आमच्या पोलिसांनी तशीच रेड केली त्या ठिकाणी. रेड केली त्या ठिकाणी, रेड म्हणजे त्यांना छापा सर्व कॉर्डन केलं आणि त्यांना ताब्यात घेतलं. महिला कॉन्स्टेबल पण बोलवले. तर यांना पोलीस स्टेशनला घेऊन आलो, त्यांच्याकडे चौकशी सुरू केली. चौकशी सुरू करायच्या इन ॲडिशन तोपर्यंत मला एक आणखीन पोलीस स्टेशनकडून माहिती मिळाली कवठे महांकाळच्या की रोडच्या कडेला एक मर्डर झालेला आहे आणि ट्रक आहे सोलापूर मिरज रोडवर आणि तिथे एक ड्रायव्हरचा मर्डर झालेला आहे.
ट्रक ड्रायव्हर.
हा ट्रक ड्रायव्हरचा. ही अशी एक इन्फॉर्मेशन ॲडिशनल आली. म्हणजे हे संपूर्ण भयानक चित्र. आता त्यांच्याकडे तपास चालू केला मी. तपास चालू करत असताना मग त्यांचं सर्च घेतला, त्यांच्याकडे काय गाठोडे असतील, पिशव्या असतील, काही सामान आहे, त्यामध्ये काही मौल्यवान वस्तू सापडल्या, दागिने वगैरे, काही कॅश थोडीफार ही त्याच्यामध्ये आले.
हम्म.
नंतर ते पाहतो, त्यांचा ॲपरन्स पाहतो तर ते पुरुष मंडळी होते, त्यांच्या कपड्यांचं बारीक ऑब्झर्वेशन केलं मी. केलं तर त्याच्यावर रक्ताचे डाग दिसले काही. हां, मग थोडा संशय आला.
हां.
मग त्यांच्याकडे कुठून आले, काय आहे, कुठले आहे, कसे आहे, अमुक आहे. मग त्यांनी काही गोष्टी सांगितल्या. अगोदर आडवेडे घेतले बरेचसे, क्लिअर काय बोलायला तयार नाही. आणि मग एक अर्धा एक तासानंतर ते थोडे थोडे खुलायला लागले, म्हणजे बोलायला लागले.
बर, पोलीस काक्या दाखवल्या.
बोलल्यामध्ये मग हां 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 मग ते बोलायला लागल्यानंतर त्यांनी इतंभूत माहिती रात्रीच्या ज्या सिरीजमध्ये घटना घडल्या आहेत ते त्यांनी कबुली थोडक्यात इन्सिडन्स सांगायला लागला. मग हे हां यांनी ह्या निष्पन्न झालं ना.
अच्छा, म्हणजे रात्रीचा दरोडा पडला होता तो यांनीच टाकला होता. अच्छा,
एक तर ते दागिने मिळाले, ज्यांचे काय काय दागिने गेले तोपर्यंत आम्ही माहिती घेतली होती, फिर्याद त्याप्रमाणे ड्राफ्टिंगचं काम चालू होतं.
हां, त्या लोकांनी ते दागिने ओळखले असतील.
हां, ते दागिने, परत तिथं गेलेले पैसे, नंतर आणखीन काही वस्तू होत्या त्या, आणि यांच्याबाबत हे कुठून आले काय आले त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने विचारतो. मग त्यांना कबूलच व्हावं लागलं की हे रात्री आम्ही कुठं कुठं काय तर त्यांनी थोडक्यात माहिती सांगायला लागल्यानंतर आम्ही तसं तसं आणखीन पुढे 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 तपास करू. हे तपास केल्यानंतर मग मग हे कुठून आले, काय आले, कसे आले, मग त्यांनी काही गोष्टी सांगायला, मग याची लिंक लागायला लागली आम्हाला की हां, याची लिंक अशी की एका ट्रकमध्ये ते मंगळवेढ्याकडून इथं जवळपास कुठंतरी बसले ट्रकमध्ये, आणि ट्रकमध्ये हां या उद्या त्यामध्ये काही महिला पुरुष असे बसले, पॅसेंजर म्हणून बसले ते.
काय काय सांगितलं त्यांनी? हां, म्हणजे दरोडा टाकायलाच. हां,
आणि इकडं याच्या सोलापूर जिल्हा आणि सांगली जिल्ह्याच्या बॉर्डरवर नागज फाटा म्हणून आहे एक गाव, त्याच्या पुढे थोडासा ट्रक आला असेल, यांनी काहीतरी लघुशंकेचं निमित्त केलं आणि गाडी थांबवा, ट्रक थांबवा, ट्रक थांबवा असं केलं. हे थांबल्यानंतरच्या ज्या हकीकती आहेत त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की याच्यामध्ये काही एक पॅसेंजर बसलेला होता ट्रकमध्ये कॅबिनमध्ये पुढे, आणि हे पण बाकी जेवढे दाबून पुढच्या बाजूला भरायचे तेवढे काही पाठीमागे बसले होते. तर त्यांनी पहिल्यांदा त्या पॅसेंजरचा चाकूचा धाक दाखवला आणि जेवढे पैसे वगैरे दागिने होते तेवढे काढून घेतले, लुटला त्याला.
लुटला,
आणि त्याला लुटल्यानंतर हां त्याला लुटला.
म्हणजे इथूनच सुरुवात केली.
त्याच्यानंतर क्लीनर होता, क्लीनरला त्याने चाकू धाक दाखवला, मारलं त्याला, तिथे दमबाजी केली, त्याच्याकडे काय असणार आहे काय थोडंफार असेल तेवढं. ड्रायव्हर थोडासा विरोध करायला लागला, त्याला खाली खेचलं आणि मग त्याच्या डोक्यात दगड घातला त्याने.
अरे बाप,
हां, तोपर्यंत पोलीस स्टेशनकडून मला माहिती मिळालीच होती की हा एक मर्डर इकडे झालेला आहे म्हणून, तो यांनीच केला काय याची काय लिंक नव्हती, पण यांच्या तपासामध्ये तिथलं इन्सिडन्स आणि तो याचा कोरोबरेटिव्ह झाला का ते ह्याच गँगने केलेला आहे. पुढे मग यांनी ह्या वस्त्यावर ग्राम हद्दीमध्ये ज्या काही गावावर चमकतात, लाईट चमकते, अशा अशा वस्त्या लांबून लांबून दिसल्या, त्या वस्तीवर जा, दरोडा टाक, भयानक मारहाण कर, लूट, परत ज्यांनी विरोध केला थोडाफार विरोध केला का त्याला भोकस, त्याला मारून टाक, अशा रीतीने यांनी या सिरीजमध्ये मर्डर केले.
खूनच.
दिवस उजाडण्याच्या आतमध्ये आम्ही ही गँग निष्पन्न करण्यामध्ये आणि पकडण्यामध्ये यशस्वी झालो आणि सारा माल मिळाला. नंतर याच्या मॅटरमध्ये पुढं सविस्तर तपास चालू राहिला, जे काही तो याच्या तपासाचा भाग असतो, कंप्लीट तपास करून त्यांना तर त्याच वेळेला अटक झालं त्याच्यामध्ये, आणि मग पुढे यांना शिक्षा पण या मोठ्या प्रमाणावर लागली ह्या आरोपींना. अशा रीतीने ही एक भयानक आहे.
किती टोटल किती मर्डर केले होते त्यांनी रात्री?
साधारण एक 4 मर्डर केले होते.
ट्रक ड्रायव्हरचा पहिला.
ट्रक ड्रायव्हरचे एक पुढं 3-4 वस्त्यावर एक 3 एक असे.
म्हणजे दरोडा टाकायचे नाही, कुण्या विरोध दागिने नाही दिले की लगेच बोक्सायचे.
हां, ते तिथंच बोक्सायचं ते.
आणि ते मग ते काय प्राण्यांना पण मारलं, कोंबड्या बोकडं गाई.
हां, मग ते काय रॅशमध्ये असेल, रागामध्ये दहशत निर्माण करायला त्या ठिकाणी लोकांमध्ये भीती तयार करायचं एक महत्त्वाचं असतं.
हा, नुसतं क्रूरता.
आरोपीचं गुन्हेगाराचं काय असतं, समोरच्या माणसाला जोपर्यंत तो काढू देत नाही त्याच्यासाठी एक भीती याच्यासाठी दनादना मारहाण कर, हे कर, चाकू दाखव, फायरिंग कर, काय असतं जसं तसं अशा रीतीने एक मोडच असते ती.
हा, भीती पण. दिवस उगवायच्या आत तुम्ही हे सगळे आरोपी पकडले.
हां, दिवस उजाडण्याच्या आतमध्ये आम्ही ही गँगची गँग तशीची तशी हस्तगत करण्यामध्ये यशस्वी झालो.
एकंदरीत हे जे सगळं आहे सर, हे म्हणजे हे सगळ्या पारधी समाजाचे होते.
निष्पन्न झाला ना, नंतर जे अटक केल्यानंतर ते पारधी होते. आता तो भाग राहिला नाही आहे, आता वेगळा आहे.
हा, पण म्हणजे त्यावेळेस पण असे होते सर, कारण हो का, एकतर शिक्षण नाहीये, शिक्षण नसल्यामुळे कोणी काम देत नाहीये, काम देत नसल्यामुळे मग काय करायचं, तर मग पिढीजात आपला व्यवसाय चोऱ्या दरोडे हे यांनी चालू ठेवलं होतं गोष्टी.
त्यावेळेचा असं कॉमन चालायचे त्यावेळेला, मोठ्या प्रमाणावर चालायचे. त्यावेळेस त्यातले काही चांगले पण राहायचे ना, या त्याच्यामध्ये काही चांगले राहायचे, काही माहिती द्यायचे, पोलीस मित्र म्हणून राहायचे पारधी.
त्यावेळेस पण चांगले होते ना. हा हा.
बऱ्याचशा काही गुन्हेगारांना सरळ करा, यांना मार्गावर आणा असे पण सांगायचे. साहेब हा लय चोऱ्या करतो, यांना काहीतरी समजून सांगा, यांना काहीतरी शिक्षा करा म्हणून असे पण सांगायला यायचे. काय
असा एखादा कोणी आहे का तुमचा की त्यावेळेस पारधी समाजातील की त्यांनी हे चोऱ्या दरोडे रोखण्यासाठी प्रयत्न केले, पोलिसांना मदत केली असं?
काय कित्येक कित्येक येत असे.
हा हा.
आणि त्यातले बरेचसे आम्हाला असे मित्ररूपात होते. अजून आता काही नेते पण झाले त्याच्यामध्ये, कार्यकर्ते पण चांगले पण.
अच्छा
आताच एका मुलीचं लग्न जमलं आणि त्याने मला तर स्पेशल बोलवलं, साहेब तुम्ही मुलीच्या लग्नाला आलाच पाहिजे कसल्या परिस्थितीत, आणि तुम्हाला विचारून मी लग्न तारीख ठरवतो, अशा रीतीने.
अच्छा, म्हणजे त्या पारधी समाजाच्या नेत्याच्या मुलीचं लग्न आहे.
हां हां, तर अशा रीतीने हे समाज फार सुधारला आहे आता, असं राहिलं
<laughs> जा पण नक्की. <laughs> आपण सर आणखीन एक गोष्ट अशी आहे की त्यावेळेसच असेल की हा पारधी समाज असेल किंवा असे अनेक समाज आहेत की जे शिक्षण नसल्यामुळे अनेक अत्यंत हालाकीचे जीवन जगत होते, अजूनही काही समाज आहेत. पण त्यावेळेस तुम्ही त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काही प्रयत्न वगैरे नाही केला का गोष्ट?
नाही. आता प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी पारधी वस्तीच राहायचे, समाजाची काही ठराविक घरं राहायचे आणि त्या ठिकाणी त्यांचं राहणेपान, विशेष करून महिला घरी राहतात, पुरुष गायबच राहतात.
हम्म. हम्म.
पुरुष जागेवर राहायचे नाही त्यावेळेला.
हम्म.
पुरुष आपले इकडे तिकडे इकडे तिकडे बाकीच्या काही गोष्टी करायचे आणि महिला घरी राहायचे, लपून छपून त्यांना जेवण पुरवणं किंवा यांनी बाहेर उदरनिर्वाह करणं अशा रीतीने राहायचे.
हम्म. हम्म.
कधी छापायला गेलं, रेट टाकायला गेलं तर पुरुष कधी सापडणार नाही आहे, जास्त जास्त असं राहायचं.
महिला मंडळीच घरी.
तर महिला एक विशेष करून का आमच्या नवऱ्याला सुधरा, आमच्या नवऱ्याला याच्याभोवत परावृत्त करा, साहेब काही करा, अमुक करा, तमुक करा, असे भरपूर सांगायच्या.
हा. अच्छा, म्हणजे त्या महिलांची इच्छा नव्हती की हे चोऱ्या दरोडे करावं इथून काहीतरी.
हां हां, कधी कधी हा असं राहायचं, कॉमन प्रॅक्टिस राहायची. उस्मानाबादमध्ये आताचा धाराशिव जिल्हा, हां, तर यामध्ये सुद्धा आमच्या संपर्कात एवढ्या महिला यायच्या का काही आम्हाला दरोडे त्यांनी गुप्त माहिती देऊन आम्ही दरोडे निष्पन्न केले आहेत, काही रॉबऱ्या निष्पन्न केलेल्या आहेत, कित्येक राहायच्या.
हा, धाराशिव. हम्म.
पण माझी एक एक आहे, तिथं मी बऱ्याच वेळेला इथं डाटा गोळा करायचो, किती कम्युनिटी आहे, त्यात पुरुष किती आहे, स्त्रिया किती आहेत, लहान मुलं किती आहेत, किती वयोगृपाची आहेत, असा अभ्यास मी प्रत्येक लोकेशनचा यांच्या जेवढ्या जेवढ्या वस्ती तिथला अभ्यास करायचो आणि त्याचा डाटा तयार करायचो. मग पुरुष काय करतात, महिला काय कामधंदा करतात, मुलं शिकतात किंवा नाही आहे, यांचा ग्रुप तयार करून मुलं शिकावत म्हणून त्यांच्या नेता, त्यांचा कोणी नेता असेल, कार्यकर्ता बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असेल तर त्याला सांगायचं मुलांना शाळेत घाला, हे करा, ते करा.
प्रयत्न.
काही वेळेला त्यांना मदत करायची थोडीफार अडीनडीच्या वेळेला ते सांगायचे.
हां
आणि माझी एक पद्धत होती, यांच्याशी मी रिलेशन चांगले ठेवायचो, कारण शेवटी मला गुन्हेगारी कमी करायची असते, हा एक आहे ना, समाज सुधारणा हा त्यातला एक दुसरा भाग राहायचा. आता मी दर दिवाळी असले का त्यांना काहीतरी स्वीट पदार्थ वगैरे, इतर लोक मोठ्या समाजातले आपल्या दिवाळी आनंदाने साजरी करतात आणि यांनी कोणाकडे पाहायचं आहे म्हणून लहान मुलं वगैरे अपेक्षित असतात.
हां हां
म्हणून एक प्रत्येक दिवाळीला मी ज्या ठिकाणी नेमणुकीला असेल त्या ठिकाणी जेवढी पारधी कम्युनिटी आहे त्या ठिकाणी स्वीट पाठवून द्यायचो.
हां
जे काय दिवाळीला जे हा फराळ जे काय पदार्थ केले जातात ते सर्व पदार्थ, आणि मग त्या घरात प्रत्येक घरी मग ते वाटप करायचं.
दिवाळीचा फराळ.
त्याची संख्या किती आहे, मुलं किती आहेत, मुली किती आहे आणि हे किती आहे, त्यांचे पॅकेट तयार करायचे आणि त्या घरी वाटप करायचं. अशा रीतीने प्रॅक्टिस माझी प्रत्येक ठिकाणी राहायची.
वा, म्हणजे पोलीस म्हणून तर तुम्ही तुमचं कार्य करतच होता, पण तुमच्या मी पुन्हा एकदा सांगतो की पोलीस म्हणून कार्य करत असताना पोलिसातील तुमच्यातला माणूस देखील तितकंच जागृत होता, कारण माणूस म्हणून पण तुम्ही तेवढं कार्य करत होता.
हां, माणुसकी एक दाखवायचो.
कारण आजपर्यंत पोलिसांना काय करणार की गुन्हेगारांना पकडणं हे पोलिसांचं काम आहे, तुम्ही ते करत होता, परंतु गुन्हेगारच तयार होऊ नये यासाठी या पारधी समाजातील मुलं असतील त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, ते पुढे गेले पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करत होता. ही खूप आनंदाची गोष्ट आहे.